नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, खरीप हंगाम 2024 मधील पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पीक विमा आणि अग्रिम मिळालेला नाही आहे. उन्हाळा सुरू झाला तरी हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप देखील जमा करण्यात आलेला नाही आहे. आणखी किती दिवस शेतकऱ्यांना वाट पाहावी लागणार असा सवाल आता शेतकऱ्यांच्या वतीने विचारण्यात येत आहे आणि त्याचेच थोडक्यात आपण जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुठे अटकला, कधी मिळणार, सगळं सविस्तर थोडक्यात जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेवटपर्यंत बघा. नक्कीच अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच मिळत असतील. पीक विमा योजनेमध्ये अधिकाधिक शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे यासाठी राज्य शासनाकडून किंवा केंद्र सरकारकडून 1 रुपयात पीक विमा योजना सुरू करण्यात आली. त्यामुळे या योजनेत अनेक शेतकरी सहभागी व्हावे यासाठी शासनाकडून 1 जुलै ते 1 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये जवळपास खूप काही लाखोच्या लाखो शेतकऱ्यांनी इथे पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये सहभाग नोंदवला. आता पिके संबंधित संरक्षित किंवा दरम्यान खरीप हंगामातील पीक विमा नुकसान भरपाई ही सर्वसाधारण शेतकऱ्यांना देण्यात यावी यासाठी हा पीक विमा, परंतु मागच्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये निवडणुका असल्याने पीक विमा अग्रिम शेतकऱ्यांना देता आलेला नाही. आचारसंहितेमुळे ही प्रक्रिया रखडली. मात्र त्यानंतर लगेच डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यात पहिल्या आठवड्यामध्ये अग्रिम मिळणं अपेक्षित होतं, परंतु राज्याचा हप्ता मिळाला किंवा राज्य शासनाकडून हप्ता पीक विमा कंपन्यांना दिलाच गेला नाही आहे आणि म्हणून हा पीक विमा लेट झाला असं देखील सांगण्यात आलं. आता 14 मार्च तारीख उलटून गेली तरी अजून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जो काही अग्रिम होता खरीपातील नुकसान भरपाई मिळायला हवी होती अशा शेतकऱ्यांना ती मिळालेला नाही आहे. दरम्यान जर विचार केला तर बहुतेक एजन्सींच्या मार्फत किंवा कंपन्यांच्या मार्फत सांगण्यात येत होतं की राज्य शासनाकडून आम्हाला आमचा हप्ता किंवा आमचा जो काही 50% हप्ता असतो तो हप्ता राज्य शासनाकडून दिला गेलेला नाही आहे. पण जर विचार केला ज्या काही विमा कंपन्या जसं की ICICI असो किंवा SBI असो किंवा HDFC असो किंवा इतर कोणती कंपनी असो, बजाज असो, या सगळ्यांना राज्य शासनाकडून हप्ता हा दिलेला गेलेला आहे. वेळोवेळी त्या संदर्भातील GR देखील प्रकाशित करण्यात आले, पण तरीही ही जी काही या ज्या काही कंपन्या त्या कंपन्या दिरंगाई करताना आपल्याला दिसत आहेत. शेतकऱ्यांनी पीक विमा भरला असून बघा, शेतकऱ्यांनी पीक विमा भरला असून अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या सर्व जिल्ह्यातील जे काही पात्र जिल्हे होते त्या जिल्ह्यासाठी अजून अग्रिमसाठी वाटच पाहावी लागत आहे. मग ही जी काही वाट आहे ही वाट कधीपर्यंत पाहावी लागणार या संदर्भात आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे आणि हा संभ्रम आता राज्य शासनाकडून दूर करण्यात आलेला आहे. जसं की आपण कालच एक व्हिडिओ बनवला होता की बहुतेक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आता हा जो काही अग्रिमचा पीक विमा आहे तो जवळपास ह्या महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत मिळू शकणार आहे. राज्य शासनाचा जवळपास जे काही 750 कोटी रुपयांचा हप्ता या ज्या काही इन्शुरन्स कंपन्या आहेत या इन्शुरन्स कंपन्यांना ऑलरेडी दिला गेलेला आहे. म्हणजे हा प्रत्येक जी काही कंपन्या आहेत त्या प्रत्येक कंपन्यांना हा तर झाला बजाजवाल्यांचा, पण इतर कंपन्यांचा देखील हप्ता तिथे ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. आणि म्हणूनच आता राज्य शासनाकडे जी काही शेतकऱ्यांची कर्जमाफीचा विषय चालू होता, पीक विम्याचा विषय असो, अतिवृष्टीची नुकसान भरपाई असो, अग्रिमचा पीक विमा असो, यासाठी विधानसभेमध्ये कंटिन्यू तिथे मारामारी करण्यात आली विरोधी पक्षांकडून किंवा शेतकरी संघटनांकडून. आणि म्हणून आता शेतकऱ्यांना हा जो काही हप्ता आहे हा हप्ता तात्काळ तर देण्यात यावा अशी मागणी होती, पण तात्काळ तर नाही मिळणार, पण एंडपर्यंत किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हे नक्कीच मिळणार आहे. त्या संदर्भातील अधिकृत GR किंवा अधिकृत ऑफिशियल स्टेटमेंट आलं तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचू. हे फक्त ते वर्बली सांगताय आत्तापर्यंत की जे काही अजित पवार असतील हे सांगत आहे, कृषीमंत्री तर गेलेच 12च्या भावात राहिले, देवेंद्र फडणवीस हे देखील सांगत आहेत की आम्ही शेतकऱ्यांना नक्कीच मदत करू. बघूया आता किती तत्परतेने हे मदत करतात.